हार लवकरात लवकर घेऊन यायचे आहेत. त्यांचा जोबा त्यांना परत मिळेल आणि तुमचंही या आलेल्या लोकांमध्ये नाव होईल. देव मग ती एकच का उलट? हो, एवढा नंदी फिरवा की मग इकडं आता एवढा नंदी पण इकडंच फिरवा की असतं, पण आता राहू दे की सगळी इकडं आणि नंदी एकटाच तिकडं. पाण्याचे तांबे भरून घ्या. बर, आलेल्या महिलांपैकी कुठल्या तरी एका महिलेचा कानातला ठुबा हरवलेला आहे, देवाच्या दारामध्ये पडलेला आहे. ज्यांना कुणाला सापडला असेल त्यांनी आणून द्या. 12 झाले का? अजून एक बघा की. 11 झाले का? हा चला. ए ऐका, पूजेला बसलेल्या लोकांनी ऐका, बाकीचं काही पण कालवा चालू द्या, तुम्ही फक्त माझ्या माईकच्या आवाजाकडे लक्ष द्यायचंय. तुम्ही काय करायचं, स्त्रीनं आपल्या आपल्या स्वतःच्या कपाळाला हळद आणि कुंकू लावून घ्या. आम्ही घातलं का दोन्हीला पण घालायचं बरं का? हा, गंधाचं पाणी झालं का? अभिषेकाला घालायचं. इथं ठेवा जवळ. हा, पाणी घातलं का? आता ऐका, आता एका तांब्यात थोडी माती टाकायची, माती, आणि ते मातीचं पाणी घालायचं. मृतिका हा स्नानम, उगं थोडी आणायची चिमटभर घाला दोन्हीला. मृतिका स्नानम शुद्धोदक स्नानम समर्पयामे.
फोडायची कशी पण त्याचा रस काढ.
कशी याची धूळ काय
आता ए एक तांब्या घे पाण्याचा, पिळा तांब्यात, पिळा पिळा तांब्यात. हा, फलरसम समर्पयामे. फलेड घाला ते रसाचं पाणी दोन्हीला. फलेड फलपुष्पम समर्पय तथा फलरसम समर्पयामे. रसस्नानं समर्पयामे. हा, ते पंचामृत द्या. हा हा, घाला दोन्हीवर, दोन्हीवर घाला. पयाधे पंचामृत स्नानं धरणे शुद्धो वता पातेल्याने अर्धा अर्धा शुद्धोदक स्नानं समर्पयामे.
बोल ना जरा.
ऐका
इकडे द्या पूजा चालू.
बघा, तुम्ही किती जण बसलात अभिषेक पूजेला? 11 जण. पहिल्यांदा 5 जणांनी 5 तांबे हातात घ्यायचे आणि त्या बायकांनी जे पाणी आणले डोक्यावर ते पाणी तांब्यामध्ये भरून घ्यायचं. पहिल्यांदा 5 जणांनी तांब्याने धार लावायची. आपल्या आपल्या तांब्यातलं पाणी संपलं की बाजूला व्हायचं, दुसऱ्या 6 जणांना नंबर द्यायचा.
काय घालतंय की ते?
अगोदर 5 जणांनी धार लावा. धूपदीपं समर्पयामि. धूपबत्ती ओवाळा. धूपदीपं समर्पयामि. धूपं समर्पयामि. धूपानंतरं सापेत ओवाळा की दादा तुम्ही ओवाळा. त्यांना हात लावू द्या फक्त. धूपदीपं ओवाळा, सगळ्याला ओवाळा. धूपदीपं समर्पयामि. लावून टाका बाजूला.
तिकडच्या साईडला विठ्ठल, इकडच्या साईडला बिरदेव. द्या इकडे बिरदेवाची. हा चला घ्या, इथंच बरोबर ह्याच्या खाली ठेवायची हळूच बघा.
पानावर पानावर.
हा पानावर ठेवायची बरोबर. हा
तुम्ही तिकडे तिकडे इकडे तोंड करा. तुम्ही थोडा या बा, या इकडे, या इकडे, इकडे, इकडे या.
हा थांबा, इकडे या. कुठं आहे तुम्ही?
तुम्ही
त्या साईडला.
थोडा
हा तुम्ही पलीकडे साईडला या. मूर्ती एक इकडे
लाईट थोडी जरा ठीक असू द्या.
पान ठेवा खाली, पान खाली घाला.
झाला तर एक
आता ठेवा व्यवस्थित. तसं पुढे पडू देऊ नका, पाडू नका तसं पुढे.
पुढे पडली हो, पुढे पडली.
निशांत
पुढे पडली म्हणजे काढलंय.
तिकडे आहेत बघ.
कॉईन आहेत, ते कॉईन करू आपण.
हा.
कॉईननी त्याला व्यवस्थित.
हा, खाली टाक ना, खाली टाक ना.
इकडे मोहर टाकायला लागतो, नाहीतर मोहर पडेल.
हा, हे टाका इकडच्या साईडला.
हा, मग तीच म्हणलं.
मोहरच्या साईडला टाकायला लागतो.
साईडने कॉईन टाका ते.
हे सगळं टाकावं लागतं, मोहरी पडेल ही, माहिती आहे का?
कॉईनवर कॉईन उभा करा ना.
हा, कॉईनवर कॉईन उभा करा, बरोबर.
हा, मग ते सटकणार नाही.
काढायच्यात नाही, पण खाली घालावं लागते त्या, वर एवढं एवढं ठेवावं लागतंय.
हा, म्हणजे काढणार नाही.
नाही नाही, हा तिथंच ठेवणार आहे.
हा, हे काही दोन्हीच्या कमरात बांधा.
सोडा जरा. हा. बघा बरं आता.
ते घातलं का पंचधातू?
काय काय?
हो हो.
पंचधातू खाली असते.
हे जरा थोडं मागं करा.
तो हे गाठ
वाढव खालून.
बरं ऐका की मूर्ती काय हे करते ते बरं, मागं टेकवल्या चांगले त्या. तुम्ही बाहेर जाताल हो, तुम्ही बाहेर जाताल मूर्ती कंडल.
नाही. नाही नाही, नंतर घेतो घेतो. थोडं मागं सरा मूर्ती.
हे बघा, हे बांधा इकडे देवा. सागर, ही बांध इकडे.
देवा, मूर्ती मागं टेकू येईल.
आपल्याला आहे ना, झालं असेल तर काय करा, हरभऱ्याचं हे करा.
गाठ मारा. नाही, लावतो आम्ही ते.
होय, आपल्याला भांडारा पाहिजे.
ए भांडरे ठीक आता ना. आणि माईक.
भांडारा आणि माईक घ्या आतमध्ये.
हो, देवा माईक देता का मला दादा?
हलत नाही.
माईक घ्या.
द्या इकडे. कुठं आहे दुसरा हार?
दुसरा हार द्या.
अजून एक हार.
आज आता
देवाच्या हाराना आतमध्ये.
आता नकली हार.
असू दे, असू दे, असू दे, काय होत नाही.
काय हार आहेत की पांढरे?
आहे ते. त्यांच्यासाठीच आहे.
हे हार घ्या इथले दोन.
घातले घातले.
हे काय आहेत, पांढरे हार आहेत. त्या खांबापाशी.
हा ना, तिथला हार आहे.
अजून एक पाहिजे.
हाय हाय.
अजून एक पाहिजे, अजून एक.
पंच द्या.
पिशवी. ते पांढरे हार
हो, हो.
बस राहू द्या. आता पुन्हा आणि बसवायचे.
देवाला फेटे वगैरे असले तर घाला का नाही?
भांडरा ठीक घ्या, ठीक एवढा नाही भांडरा, ठीक घ्या ती.
ठीकच घ्या की.
तुमचं झालं का?
आता
पुन्हा ठेवते, पुन्हा.
दरवाजाची लेवल मध्ये
मी फक्त एकच
दोन, एक इकडे, एक इकडे, सेम असंच मांडायचं. ही विठ्ठल, ही बिरदेव.
देवा, देवा हार घ्या.
देवा हे काय म्हणतात बघा.
आणि मामा
जीव आणू आपण.
ओके.
तो मामा देव काय म्हणतात बघा ते.
हा अक्षता अक्षता मंत्रपुष्पेण मंत्रपुष्पेण समोर प्रार्थनापूर्वक नमस्कार करत आहे. नमस्कारं करू मे देवा. त्या मूर्तीला असा एक हात लावायचा उजवा छातीवर. हा, या इकडं अलीकडं. आणि डावा हात आपल्या छातीवर ठेवायचा.
ओम अस्य श्री प्राणप्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्म विष्णु महेश. बाहेर उभा राहा थोडा वेळ.
बाप्पा थोडा सरका.
डोक्यापासून डोळ्यावरून हातावरून पायापर्यंत सगळीकडे हात फिरवत आणा. छातीला असं पूर्ण लावायचं. डोळे झाकायचे. ओम थांबा.
ओम
अस्य श्री प्राणप्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्म विष्णु महेश्वराण्यवर वृषभजाय समार्दनाय सुंदराय प्राणप्रतिष्ठानंदाभिषम्मरे शक्तिन्दुग्राहिलम अस्य प्रतिमाय प्राण प्रतिविनियोगः. ओ प्रतिमाय हृदये स्पर्शेण. ओम
ओम
आ ह्रीं क्रौं अ य र न व श श स ह श अ क्रौं ह्रीं आ हंस्य सोहम.
आ री क्रोम ओम य रो न व श श सह ह श अ क्रोम ह्रीं अ हस्य स्वहम.
अस्य प्राण प्रतिमा प्रतिमाय अस्य प्रतिमाय प्राणय प्राणा. ओम आ ह्रीं क्रौं ओम य र न व श श स.
ओम आ री क्रोम ओम य रो म व श श स्व.
घे, हो हो प्रशांत इधर ठीक आहे घ्या म्हणा.
झालं 5 मिनिट, ओनली 5 मिनिट. 5 मिनिटात संपत आहे. बरं बरं, हा हा.
ए ठीक आहे घे.
हा हा हा, थांबा. लावा अगरबत्ती लावा, व्यवस्थित लावा.
ए बंडल ठीक आहे का संपलं
ते साखरेचं खाली वाहा, साखर वाहा, फुलं वाहा, भंडारा वाहा.
त्या कोपऱ्यात होते पंधरा कुठतरी.
शावी नाही
ओवाळा आरती.
अरे आधी भांडा आणणार 5 मिनिटात.
साखर व्हायची आधी, दोघांना बी व्हायची.
तिथे ठेवलं होतं त्यांनी झाकून नाही म्हणून.
भंडारा व्हायचा, फुलं व्हायचं आधी, फुलं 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 आधी फुलं.
भंडाऱ्याचं ठिकाण, भंडाऱ्याचं ठिकाण, भंडाऱ्याचं ठिकाण आत घेऊन या.
हा, भंडारा टाक. हा, वर बी लाव कपाळाला.
भंडाऱ्याचं ठिकाण आत घेऊन या.
तुम्हाला सांगितलं होतं का मागाशी ते कसं करायचं ते?
नाही, बाहेर गेलो.
हा, बाहेर गेले काय? ह्या साईडला यायचं. कारभारी, हा घ्या ती घ्या, असं उघडं करा, वर घ्या कारभारी तुम्ही ती. वर घ्या सगळं. नाही तिथं ठेवू नका, तिथं मागच थांबा, वर घ्या सगळं. नुसतं मला भंडारा काढा यावं.
गोंधळ, हा गोंधळ.
गुंडाळा करा मागं.
गुंडाळा गुंडाळा.
हा करा गुंडाळा.
7 वाजले काय विचारतो.
हा, ते हातात घे. ते तुम्हाला हातात घे.
लय गरम होतंय.
एका वेळेसच टाकायचा, परत कोणी टाकायचं नाही. हो, ते कोण कोण आहे तिथं? एकदाच टाकायचा, परत टाकायचा नाही.
एकदाच टाका.
हा.
वायर सांभाळा, वायर सांभाळा.
हा.
एक नारायण शिव हर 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 देवाचा, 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 रुक्मिणीचा, पद्मिनीचा, बाईचा, देवाचा,
चांगले.
माळीग्राचा, देवाचा, वारणाचा, देवाचा, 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 नंदीचा, देवाचा, देवाचा, धुळ देवाचा, वाडाचे धुळ देवाचा, देवाचा, भारतीचा, सावते मण्याचा, देवाचा, देवाचा, बुवाचा, देवाचा, बिहुरचा, काटीचा, पव्याचा, रामबावाचा, जानबायचा, सईचा, मोकाईचा, यमाईचा, गरगडेचा, मलकाचा, पिराचा, भुजंगाचा, चिरोळीचा, गावच्या खिलोबाचा, सोनावाचा, पद्मिनीचा, खेपाचा, धरतरीचा, चंद्र सूर्याचा, मेघाचा, शकाचा, गणाचा, वळकलेस गणाचा, पंचवत गणाचा, सरगणाचा, सोमनाथाचा, भगवंताचा, काशीचे विश्वनाथाचा, परळे प्रणनाथाचा, सोलापूरचे सिद्धरामबावाचा, तुळजापूरचे तुकाईचा, धामणगावचे बदलेबावाचा, अरबाई गरबाईचा, आरडीचे यमाईचा, कुंजगावचे मसुदाईचा, कोपळीचे धरमरायाचा, हिंगणीचे रामसिद्ध बुवाचा, वडवळचे नागनाथाचा, मोहोळचे नागनाथाचा, 33 कोट देवाचा, सगळे देवाचा, नारायण
चांगले. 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 शिव हर हर हर. चांगले. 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 चांगले.
सागर, तू एक नारळ आण. दोन नारळ घेऊन यायचा, पटकन ये. आरती द्या सगळ्याला बाहेर द्यावा.
हा, आरती द्या.
देवा, आरती सगळ्याला बाहेर द्या.
बाहेर सगळं द्या, चला बाहेर.
ए ना, सागर पटकन या. ए घ्या दर्शन, चला बाहेर बाकीचे.
चला.
पड देवाच्या.
हा, शेतातली थोडी हराळी घेऊन या, दुर्वा, दुर्वा घेऊन या.
पडा.
हा,
ठीक आहे, तुम्ही इकडे अलीकडे.
चला चला, अजून हवन करायला बसायचंय आपल्याला सगळ्यांनी. चला, लाकडे घे रे ती मोडून तिकडची तेवढे.